हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे स्वानंदीचे अन्नप्राशन. जसं की तुम्हाला इथे दिसूनच राहिलं, एवढंच डेकोरेशन केलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आज माझ्याच्यानं होणारही नाही आहे म्हणा, कारण मॅडम काही राहून नाही राहिल्या. आणि अन्नप्राशन काय तुम्ही आता पुढे व्लॉग बघणारच आहात. आणि हा मी व्लॉग अन्नप्राशन झाल्यानंतर शूट करत आहे. इतकं भयानक स्वानंदीने रडली आहे स्वानंदी की तिने एक फोटोही छान काढू दिलेला नाही आहे आणि शांततेनं <laughs> हेही करू दिलेलं नाही आहे, काय म्हणतात त्याला, अन्नप्राशन. तुम्ही बघू शकाल पुढे. आणि एवढंच डेकोरेशन केलं होतं मी, बाकी काहीच नव्हतं केलं. आणि भरपूर काही ऐक गो केस सोड, बस केसांची वाट लागली आहे. आणि आता मला समजलेलं आहे की असे बाळ मोठे मोठे होत जातात तर एकही काम होत नाही आपल्याच्याने आणि एकही सेलिब्रेशन आपण करू शकत नाही. आणि मी आता काहीच नाही करणार आहे हिच्यासाठी, कारण ही खूप रडत होती. हो ना पिल्लू? आता आई काहीच नाही करणार आहे पिल्लूसाठी. तर अशा प्रकारे मी अन्नप्राशनसाठी हे होममेडच केलं होतं मी. सगळं जे दिसत आहे हे हे होममेडच केलेलं आहे. आणि बस इथे चेअर ठेवली होती आणि टेबलवरती थोडंसं जेवणाचे पदार्थ ठेवले होते, मिठाई वगैरे, बस एवढंच केलं होतं. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया आणि बघा ब्लॉग कशी तयारी केली.
बघा ना तुम्ही.
हां पिल्लू, हे बघ आपला व्हिडिओ काढणं चालू आहे, व्हिडिओ.
हां.
हो हे काय हे काय पिल्लू? फायनली इतकी वाट बघून बघून स्वानंदीचं अन्नप्राशन आटपले. आणि स्वानंदीचे अन्नप्राशन करण्यासाठी मी सगळ्यात आधी तिला छान गुलाबाच्या पाकळ्यांच्या पाण्यामध्ये छान आंघोळ वगैरे करून घेतली तिची. आणि आंघोळीला स्वानंदीने भरपूर एन्जॉय केलं. आणि ती तिला सवयच आहे पाण्यामध्ये बसायची. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तिला पाण्यामध्ये आम्ही टबमध्ये तिला नेहमीच बसवतो, तर तिला सवयच होती आणि तिला काही नवीन वाटलं नाही टबमध्ये खेळणे वगैरे. आणि ती तिने खूप एन्जॉय केलं आंघोळ वगैरे करणे. आणि मी सुद्धा तयार झाली होती मी आधीच. आणि मी तयार झाल्यानंतरच सगळी तिची तयारी केली, कारण मला सगळी तयारी करायची होती म्हणून. आणि तिने भरपूर एन्जॉय केलं पाण्यामध्ये आंघोळ करायला. आईनी आणि त्या शेजारच्या काकूंनी पण आंघोळ केली तिची.
पाचच महिने. इकडे इकडे इकडे.
आणि तुम्ही बघू शकता तिने किती एन्जॉय केलं ते.
हं, इकडे वरती. हा. हा. इकडे वरती वरती वरती. हा. पाणी घेते, मस्त घेते पाणी, मस्त घेते पाणी.
हो.
हो ना.
हा, सकाळी
खूपच हौस आहे तिला. आंघोळ झाल्यानंतर आईने तिची छान तयारी वगैरे करून दिली, कारण मी बाकीच्या कामात होती म्हणून. आणि तिने तयारी पण छान करून दिली.
ऐ हे बघ.
तिचं ते बास्केटच्या इकडे लक्ष आहे ना, तिचं म्हणणं आहे मला फक्त त्यातलं सामान.
आईने तिची तयारी करून दिली तेवढ्याच वेळात मी पूर्ण लावून वगैरे घेतलं. बघा एक चेअर ठेवली होती, त्याच्यावरती माझ्याकडे छान वेल्वेटची गुलाबाचे फुलं फुलं असलेली छान अशी बेडशीट आहे, ती टाकून घेतली. आणि मागे जे डेकोरेशन आहे हे तर मी आधीच करून घेतलं होतं. आणि बस समोर माझ्याकडे टेबल नव्हता, टी टेबल, तर काही नाही असेच दोन डबे होते छान मोठे मोठे, तर ते ठेवून घेतले. आणि त्याच्यावरतीच मिठाई वगैरे बिस्किट वगैरे जे जे स्वानंदी खाऊ शकते ते ते जे जे खाऊ शकते ते तर नाही, पण ज्या माझी हौस होती की एवढं सगळं आणायचं म्हणून मी तेवढं आणलं. आणि भरपूर काही आणलं नाही, कारण शेवटी एवढं आणून कोण खाणार म्हणून एवढं काही आणलं नाही. काही केलं राहत नाही आहे ना,
तरी बरीच राहिली, नाही तर चांगले भोंगे वाजवते. वाटी बघ वाटी तिकडे गेली.
वाटीला लोक हात वाटीला हात लावणार.
हे घे, हे घे हातात.
हा
हा हा, हे घे हात तोंडात टाकते.
नाही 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 तोंडात टाकीन ते. हा नाही नाही चालत
नाही, अशी हातात फोटो फोटो. हा घे घे घे.
नाही, बिस्किट घेतच नाही ते, हिला हेच पाहिजे. हा घे.
हा मुळा आहे.
ही हवा काही टाकून टाकली तुला. खा तू पुरा खा. शेंबी आली, शेंबी आली बापा, किती मोठी माझी पोरीला शेंबी
हम्म.
नाही नाही चला अक्षवान करायचं.
हा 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 हा.
अगं बाई दिवे तर विजले.
हो ना, दिवीच दिसून राहिली. नाही नाही, फॅन फॅन आहे ना.
जाऊ दे, विजू दे मग, विजू दे, काही नाही मग.
काय बाजू असं.
हा, स्वानंदी बघ किती छान दिसते, बापरे बघ किती छान दिसते.
व्हिडिओ सुरू आहे ना?
हा हे हे, हे, खाऊ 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 खाऊ
चालते
ए इकडे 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 इकडे.
खाऊ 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 खाऊ.
अरे बाळा काय झालं, काय झालं?
हा अरे
हे बघ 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 हे बघ.
अरे
अरे काय रड.
काय
God bless always health and wealth. Bless always my
सर्वांचं भलं कर, कल्याण.
आणि ह्या आमच्या घरमालकीन काकू आहेत, जे आम्ही घरी राहतो रेंटनी, त्यांच्या ह्या मालकीन आहेत. आणि अन्नप्राशन करताना त्यांनी खूप सांभाळलं स्वानंदीला आणि सगळ्यांनी तिचं अक्षवान करून छान हळदी कुंकू लावून तिला थोडं थोडं गोड काहीतरी खाऊ घातलं. मी एवढं छान डेकोरेशन केलं होतं तिच्यासाठी, पण ती त्या चेअरवरती बसलीच नाही, कारण ती इतकी रडत होती की भयानक. काही केलं राहत नव्हती, कोणाच्या हातून काही खायलासुद्धा तयार नव्हती. त्या काकूंनी कसं बसं तिला सांभाळलं. माझ्या आई तिला काही चारायला गेली तर ती इतकी भयानक किंचाळत होती की बस. मला तर असं वाटत होतं की सगळं टाकून द्यावं आणि फक्त बाळाची काळजी घ्यावं, कारण सगळ्यात मेन बाळच होतं माझ्यासाठी तरी. राहू दे, नाही नाही रडू नाही बाबा, फक्त सगळं काही करायचं.
नाही, आतापर्यंत चांगलीच होती ती.
चांगली होती, मस्त खेळली गुलाबाच्या पाण्या.
रडले म्हणून चाळ काढून टाकल्या मी. चाळ घातले होते, चाळ काढून टाकले होते.
आणि फायनली अन्नप्राशन झाल्यानंतर काही वेळानंतर स्वानंदीचा ड्रेस वगैरे काढून दिला. नंतर तिचे बाबा आले संध्याकाळी दहा वाजता आणि ती तेव्हा त्या चेअरवरती बसली आणि त्यांच्या हातून तिने इतकं छान अक्षवान करून इतकं छान काजू कतली वगैरे खायला लागली होती की असं इतकं छान वाटत होतं तेव्हा. पण अशी ती अन्नप्राशन करायच्या वेळेस अजिबात बसली नाही. तरी मी बाहेरचं कोणालाच बोलावलं नव्हतं, तरीसुद्धा ती खूप चिडचिड करत होती. शेवटी तिचा ड्रेस काढला आणि तिला एक झोप घेऊ दिली, मगच ती थोडीशी शांत झाली. आणि आता तर बस खूप छान मस्त बसलीसुद्धा आणि तिच्या बाबांसोबत खूप छान खेळत होती. पण तेव्हा तिची खूप जिवार आली होती. आणि हे होतं स्वानंदीचं अन्नप्राशन. अशा प्रकारे स्वानंदीचं अन्नप्राशन झालं. अन्न स्वानंदी खूप सुंदर दिसत होती, पण तिने काहीच करू दिलं नाही. काय माहिती, पण छोटे बाळ असेच असतात. खूप सुंदर फोटो तर नाही आले, कारण तिने काढूच नाही दिले. पण जेवढे काही निघाले तेवढे मी तुमच्यासमोर इथे लावत आहे आणि तुम्ही बघू शकता. ती अंघोळ वगैरे करेपर्यंत, तयारी वगैरे करेपर्यंत ओके ओके होती, पण ते एकदम तिला ड्रेस वगैरे घालून दिल्यानंतर आणि असं याच्यावरती चेअरवरती बसवल्यानंतर ती खूप रडायला लागली आणि तिला सगळं काही नको नकोसं वाटू लागलं. आणि काहीच नाही, आम्ही कोणालाच बोलावलं नव्हतं, फक्त शेजारच्या त्या काकू आणि खालच्या त्या घरमालकीन काकू दोघीच जणी होत्या. आणि फर्स्ट टाईम मी तुम्हाला सांगते व्हिडिओ काढायला कोणीतरी होतं, कारण की आजपर्यंतसुद्धा मी एवढे सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते मी स्वतः मोबाईल स्टँडवरती लावून किंवा स्वतः हातामध्ये मोबाईल पकडूनच शूट केलेले आहेत. पण आज फर्स्ट टाईम म्हणजे अन्नप्राशनच्या दिवशी ज्या काकू दिसत आहेत शेजारच्या, त्यांची भाची होती ती आणि तिने माझा व्हिडिओ शूट केला. मला इतकं छान वाटलं, कोणीतरी शूट करून दिलं, खूप छान वाटलं. आणि माझी फिलिंग तेच लोकं समजू शकतात जे यूट्यूबर आहेत आणि जे व्हिडिओ टाकतात त्यांनाच तेच समजू शकतात. आणि खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि स्वानंदीला कपडे घालून दिले होते छान तयारी करून दिली होती तेव्हा तर तिने छान फोटो नाही काढू दिले पण मात्र कपडे काढल्यानंतर बघा किती छान चड्डूवरती तिने अन्नप्राशन करू दिलं तेव्हा त्या काकू आणि त्या खालच्या काकू आणि शेजारच्या काकू गेल्या होत्या आणि खूप मजा आली बघा रडताना फोटो मॅडम इतक्या रडत होत्या इतक्या रडत होत्या रडत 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 रडतच आमचं अन्नप्राशन झालेलं आहे बघू आता आणखी कधीतरी आता तर अन्न जेवणच आहे म्हणा तिला अन्नप्राशनच करणं आहे तर बघू आता आणखी कधीतरी जर योग आले तर परत अन्नप्राशनचा कार्यक्रम म्हणून तरी माझी हौस नाही निघाली जशी पाहिजे तशी म्हणून एकदा तरी मला परत अन्नप्राशनचा ब्लॉग करायचा आहे आणि करूसुद्धा आणि मी खूप सुंदर तयारी केली होती खूप छान दिसत होती मी माझी पण खूप जणांनी तारीफ केलेली आहे <laughs> आणि तुम्ही पण सांगा मी कशी दिसत होती आणि अशा प्रकारे अन्नप्राशनचा ब्लॉग झालेला आहे कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आपलं चॅनल खूप छान ग्रो होत आहे thank you so much thanks thank you so much all of you thank you कारण की तुमच्यामुळेच आपलं चॅनल खूप छान असं ग्रो होत आहे आणि असंच आपल्या चॅनलला प्रेम देत राहा तुमचे आशीर्वाद देत राहा कारण आपल्याला आणखी अजून पुढे खूप पुढे जायचं आहे आणि तुम्ही साथ देसाल तेव्हाच हे साध्य होईल म्हणून खूप खूप thank you कसा वाटला ब्लॉग मला कमेंट्स करून नक्की कळवा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा thank you.